मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका karjat, जिल्हा अहिल्यानगर येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना लैंगिक समस्येविषयी अडचणी आहेत, जसे की त्वरित शीघ्रपतन होणे, संभोग करतेवेळी लिंगातील ताठरता अचानक निघून जाणे किंवा बिलकुल लिंगामध्ये ताठरता न येणे किंवा संभोग करता करताच स्टॅमिना नसणे किंवा त्वरित पाणी बाहेर येणे, यावर खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. त्यामुळं ज्या लोकांना अशा प्रकारची समस्या आहे त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी डोळे झाकून माझ्याकडे उपचार घ्यावा. मला माहीत आहे तुम्ही अनेक सेक्सॉलॉजिस्टकडे गेलेले आहेत किंवा इतर डॉक्टरकडे गेलेले आहेत, फक्त तुम्ही पैसा वाया घातलेला आहे. या महिन्याला घ्या गोळ्या औषध, या 2 महिने, या 3 महिने, या 4 महिने, या वर्षभर, या 2 वर्षे, या 3 वर्ष, या 4 वर्ष ह्या गोळ्याने औषध बरं नाही वाटले, त्या गोळ्या त्या औषध बरं नाही वाटले ते औषध, फक्त आपण हेलपाटे घातलेत पण तुम्हाला कोणताही फरक पडलेला नाही. जर तुम्हाला खात्रीशीर उपचार हवा असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय आहे, ते म्हणजे डॉक्टर त्र्यंबके. मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला माझ्याकडे फक्त एक वेळ यायचे आणि माझ्याकडे एक वेळ आल्यानंतर तुम्हाला मी 100% खात्री देतो, तुम्हाला या आजारापासून मुक्तता मिळेल म्हणजे मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या फिमेल पार्टनरला खुश करायचं असेल, तुम्हाला जर सुखी जीवन जगायचे असेल तर तुम्ही प्रामाणिक डॉक्टरकडे उपचार घेणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, मी खरंच सांगतो, माझ्याकडे आल्यानंतर तुमचा 1 रुपयाही वाया जाणार नाही म्हणजे जाणार नाही. मित्रांनो, आज डॉक्टरकीमध्ये खूप बोटात मोजण्याजोगे प्रामाणिक डॉक्टर राहिलेले आहेत. तर तुम्ही जर हा माझा व्हिडिओ पाहत असाल व तुम्हाला लैंगिक समस्या असेल तर तुम्ही खात्रीशीर उपचार घ्या म्हणजे घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला एक बऱ्या झालेल्या पेशंटची मुलाखत पाहायला भेटणार आहे. तर शेवटपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ पहा आणि जर तुम्हाला माझे विषय आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. लाईक करा व इतरांना शेअर करा. तर मित्रांनो, मी आज आपल्यासाठी एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे ते म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिड. मित्रांनो, ओमेगा 3 फॅटी ॲसिड नेमकं काय आहे हे आपण पाहणार आहोत व ओमेगा 3 फॅटी ॲसिड याचे आपल्या शरीरासाठी व संभोगासाठी काय काय उपयोग होऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. त्यामुळं मित्रांनो, आपल्या फायद्यासाठी हा खूप व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपलं शरीर ओमेगा 3 फॅटी ॲसिड तयार करू शकत नाही. संशोधनातून हे लक्षात आलेलं आहे की जर तुम्ही ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं सेवन केलं, म्हणजे याच्या सप्लिमेंटचे सेवन केलं किंवा ज्या ज्या पदार्थामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळते याचं जर सेवन केलं तर तुम्हाला तुमच्या सेक्स्युअल हेल्थसाठी म्हणजे संभोगासाठी याचा खूप फायदा होतो म्हणजे होतो. तर मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे आपल्याला मासे खाल्ल्याने मिळतं, जवस खाल्ल्याने मिळतं, अक्रोड खाल्ल्याने मिळतं, म्हणजेच अनेक पदार्थामधून ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतं. मग ओमेगा फॅटी ॲसिड याच्या गोळ्या मिळतात. तर हे घेतल्याने आपल्याला काय फायदा होतात हे प्रथम समजून घेऊया. तर मित्रांनो, ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे काय करतं नेमकं ते पाहूया. यामुळे काय काय फायदा होतात ते आपण पाहूया. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आपल्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्या शरीरामध्ये तयार होणारा हार्मोन्स असतं, त्या हार्मोनचं नाव आहे टेस्टोस्टेरॉन. हे सेक्स हार्मोन आहे आणि टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स कुठे निर्माण होतात तर आपल्या टेस्टिसमध्ये, म्हणजे जे आपल्या गोट्या असतात यामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन निर्माण होतो. तर लेगिड नावाच्या सेल्स असतात, काय लेजिड नावाच्या सेल्स असतात, ह्या सेल्स आपल्याला टेस्टोस्टेरॉन हार्मोन निर्माण करण्याचं काम करत असतात. जर ह्या सेल्स जर काही कारणास्तव खराब झाल्या तर आपलं टेस्टोस्टेरॉन हार्मोन निर्माण होणार नाही किंवा कमी प्रमाणामध्ये निर्माण होईल. जर आपल्याला जर आपण ओमेगा 3 फॅटी ॲसिड घेतलं तर ह्या सेल्स रिपेअर होतात, त्यामुळं टेस्टोस्टेरॉन हार्मोनची निर्मिती चांगली होते आणि टेस्टोस्टेरॉनच्या हार्मोनची चांगली निर्मिती झाल्या कारणाने आपलं शरीरामध्ये ताकद वाढते, आपल्याला दाढी येतात, मिशा येतात, म्हणजेच मर्द होण्यासाठी आपल्याला टेस्टोस्टेरॉन हार्मोनची गरज असते. त्यामुळं जर लेवल व्यवस्थित असेल तर आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होत नाही. त्यामुळं आता टेस्टोस्टेरॉन हार्मोन कशापासून तयार होतात तर आपल्या शरीरामधलं जे कोलेस्ट्रॉल असतं यापासून टेस्टोस्टेरॉन हार्मोन तयार होतं. पण ओमेगा 3 ॲसिड काय करतं तर कोलेस्ट्रॉलचं रूपांतर टेस्टोस्टेरॉनमध्ये करण्यासाठी सहाय्यक घटक म्हणून ते खूप चांगल्या प्रमाणात काम करतं. जर आपण ओमेगा 3 फॅटी ॲसिडचं सेवन केलं तर आपल्याला आपला स्पर्म काउंट वाढतो, आपली सेक्शुअल लाईफ चांगली होते, आपल्या टेस्टोस्टेरॉनची लेवल चांगली वाढते. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला जर इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास असेल तर तुम्ही ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे घेत चला. यामुळे आपल्या पेनिसमधील आर्टरी चांगल्या होतात, तसं सर्व शरीरातील आर्टरी चांगल्या होतात, आपल्या वेन चांगल्या होतात, आपल्याला आपलं हार्ट चांगलं राहतं. त्यामुळं जर तुम्हाला काही शारीरिक अडचणी असतील, हार्टविषयी काही प्रॉब्लेम असतील, लिंगाविषयी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रोज फक्त एक गोळी जेवणानंतर याचं सेवन करत चला. मी तुम्हाला 100% खात्री देतो, तुम्हाला यापासून खूप फायदा होईल म्हणजे होईल. तर मित्रांनो, जर आपण संभोगविषयी काही अडचण असेल, आपणास खूप संभोग करताना काही गोष्टींचा त्रास होत असेल, आपण आपल्या पार्टनरला समाधानी ठेवत नसेल तर आपल्यासाठी चांगली गोष्ट नाही. तर आपण फक्त माझ्याकडे उपचार घेण्यासाठी तर याच, मी तुम्हाला यातून तर मुक्त करेनच, पण मी तुम्हाला अशा अशा गोष्टी सांगेन की त्या गोष्टीच्या सेवनाने, माझ्या गोळ्या औषधाच्या सेवनाने, माझ्या उपचाराने तुम्हाला 100% बरं वाटेल म्हणजे बरं वाटेल. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, एका पेशंटची मुलाखत पहा. एक चांगला माणूस माझ्याकडे आलता, त्याच्या लिंगामध्ये बिलकुल ताठरता नव्हते, त्याचं लिंग उठतच नव्हतं, त्यामुळे त्याच्या घरामध्ये सतत चिडचिड होत होती. पण माझ्या उपचाराने तो आता दिवसाआड संभोग करत आहे. तो स्वतःहून आला, तो मला बोलला, साधारण व्यक्ती आहे मित्रांनो, तो बोलला की डॉक्टर साहेब, तुम्ही मला जीवदान दिलं आहे, माझं आयुष्य चांगलं केलं आहे, तर मला तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून माझी मुलाखत घ्या, ते तुमच्या यूट्यूबला टाकून द्या, कारण की मला जसा फायदा झाला आहे तसं इतरांनाही फायदा होऊ द्या. तर मित्रांनो, मी आजपर्यंत अनेक लोकांना बरे केलेले आहे. माझ्याकडे तुम्हाला दाखवण्यासाठी हजारो पेशंट्स आहेत, पण ज्या व्यक्तींना वाटतं की मला मुलाखत द्यावी ते मुलाखत देतात. मित्रांनो, तुम्ही पैसे विनाकारण वाया घालू नका व उपचार घ्या. मी तुम्हाला 100% पुन्हा सांगतो की तुम्ही बरे होऊन जाल म्हणजे बरे होऊन जाल. तर मित्रांनो, एकच विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. जर शारीरिक अडचण असेल तर उपचारासाठी या, विनाकारण इतर ठिकाणी पैसे वाया घालू नका. तुम्ही आतापर्यंत लाखो रुपये इतर ठिकाणी वाया घातलेले आहेत, पण जर तुम्हाला बरं वाटलेलं नसेल तर या उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावा. मित्रांनो, विनंती आहे, या व्यक्तीची मुलाखत शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. हॅलो साहेब, तुम्ही कुठून आलेले आहात?
मी गावाकडून आमच्या आलो. मग गावाकडून आल्यावर
तर मला हे सांगा, तुम्ही डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे कशासाठी उपचार घेतला?
लिंग आपलं उठत नव्हतं, मग त्याच्या पायी आलेलो होतो. तर आपल्याला फरक पडला 100%, 100% फरक पडलेला आहे अशोक त्र्यंबके यांच्याकडे आल्यामुळं. सगळ्या गोळ्या औषधं खाल्ली, म्हणून 12,500 रुपये खर्च पहिल्या बारीने आलता.
तुम्हाला इथे किती वेळेस यावं लागलं?
मी इथं आता एकच वेळा आलो, फक्त एक वेळा आलो, फरक पडला मला.
तुम्हाला किती टक्के फरक पडला?
मला 100% फरक पडल्याने वाटायला लागला आता.
100% खरंच फरक पडला का तुम्हाला?
हां, खरंच फरक पडलाय मला.
अरे मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस तुमचं लिंग उठत नव्हतं, बिलकुल उठत नव्हतं, त्यावेळेस तुमची घरची परिस्थिती?
घरी आमच्या चिरचिर होत होती, भांडणं व्हायची, अशी हे व्हायची. 3-3 महिने मी जात नव्हतो. मग असं मिळून भांडणं होत होती आमची सारखी.
तुम्ही डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे उपचार घेण्या अगोदर इतर डॉक्टरकडे उपचार घेतले होते?
मी कुठल्या डॉक्टरपाशी जायचो, उपचार घेतला, पण काय फरक पडत नव्हता मला.
साधारणतः इतर डॉक्टरपाशी आपले किती पैसे गेले?
किती आता पैसे डॉक्टर या महिन्याला खा गोळ्या म्हणायचे, किती 5,000 4,000 रुपये असं द्यायची गोळ्या नेऊन ती 2,000ची.
मग तुम्हाला इतर डॉक्टरांच्या औषधातून फरक पडला?
काही सुद्धा फरक पडला नाही मला. असं
तुम्हाला डॉक्टर त्र्यंबके यांची उपचार पद्धती कशी वाटली?
डॉक्टर त्र्यंबके यांची उपचार पद्धती मला 101% खरं वाटते. मी खाल्ल्यात गोळ्या औषधं, एक महिन्यात मला फरक पडला आहे.
तुम्हाला डॉक्टर त्र्यंबके यांची उपचार पद्धती आवडली?
आवडली मला स्वतःला, माझ्या मनापासून आवडली. बुवा कुणाला बी मी मित्रांना सांगतो की अशोक त्र्यंबके यांच्याकडे आवर्जून जा, काही सुद्धा खर्च नाही, पण जन्माचं बरं वाचा.
तुम्हाला उपचार घेऊन एकदम समाधान मनापासून वाटले?
हा, मी उपचार घेतल्यावर मला एकदम समाधान, माझ्या मनापासून घरात शांतता आली, सगळं झाले.
बरे, मला हे सांगा, तुम्ही इतर पेशंट लोकांना ज्यांना लिंगामध्ये अडचण आहे, ज्यांच्या लिंगामध्ये ताठरता येत नाही, लिंग मनावासं उठत नाही किंवा उठलं की लगेच गार पडून जाते किंवा त्वरित पाणी बाहेर पडतं, या पेशंट लोकांना उपचार घेण्यासाठी काय सांगता?
मी प्रत्येकाला सांगतोय, जर तुम्हाला हे आजार असेल लिंगाचा तर तुम्ही अशोक त्र्यंबके यांची आवर्जून जाऊन गाठ घ्या, तुमची अडचण दूर होईल, काय सुद्धा तुम्हाला तकलीफच व्हायची नाही पुन्हा त्यांच्याकडे आला की. असं कुठल्याही डॉक्टरकडे गेले तरी उपचार काय होत आहेत नाही. मी लई फिरून आलेलो डॉक्टर कोणी.